आझाद मैदानामध्ये पावसात भिजावं लागलं म्हणून या ठिकाणी कचखडी आणून टाकली, कचखडी आणून टाकली.
त्या पाईपवर बसलोय, उभा राहिले तिथं, थोडं इकडे सरून घ्या तुम्ही.
त्याचबरोबर या ठिकाणी पेंडॉल म्हणजे मंडप टाकण्यात येणार आहे आणि त्याचं काम या आझाद मैदानामध्ये चालू आहे. आयसर भरून या ठिकाणी सामान आलंय. बघा मराठी कशी उचली देत, कचकन दिशी घेतला खांद्यावर, माग पुढे नाही. आंदोलन कितीही दिवस चालू, आता माग हटायचं नाही. आणि हे बघा मोठमोठाले अँगल, हे मोठमोठाले अँगल, शाबास,
सरा
जय शिवराय. मोठा मंडप या ठिकाणी लावण्यात येणार आहे, खूप मोठा, कोणीही भिजणार नाही.
जरा चला, सहकार्य करा. पोलवरून, त्या पोलवर बसल्यावरती इथं काय लावायचं, ते पोल इथं लावायच्यात आपल्याला, त्याच्यावर उठा आणि सरा बाजूला.
युद्ध पातळीवर आझाद मैदानामध्ये काम सुरू.